हर.
नर्मदे हर, नर्मदे.
आज नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा दुसरा दिवस आणि आज तारीख आहे एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
तारीख सांगा. एकोणीस बारा मैया नऊ वाजून सहा वाजून वीस मिनिट
आज सकाळी मोरटक्का इथून आम्ही प्रस्थान केलेले आहे सहा वाजता आणि नर्मदा मैयाच्या अगदी तीरातीरानं आजचा प्रवास सकाळी सकाळी सुरू झालेला आहे.
किनाऱ्या.
आमच्यासोबत आमचे आदरणीय रामकृष्ण बाबा नाठे हे सुद्धा आहेत. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.
आणि हे बडोद्याचे बडोद्याचे बाबा आहेत, गुजरातहून ते परिक्रमा करतायत.
बडोद्याचे बाबा दुष्यंत महाराज, दुष्यंत महाराज.
हा तो संत महाराज आणि आमचे गिरीधर महाराज पुढे गेलेले आहेत.
बाकीची परिक्रमा माशी पुढे चालले
बरेच परिक्रमावासी पुढे गेलेले आहेत. आणि आज अतिशय सुंदर गोड असं वातावरण आहे. नर्मदा मैयाच्या काठाला अतिशय आनंद आहे. थंडी आहे थोडीशी, इतकी काही पण थंडी नाही, तुम्ही पाहिलं असेल. मी टोपीसुद्धा काढून टाकलेली आहे, गरम होते चालताना, थंडी वाजत नाही.
चालताना गरम.
हा नर्मदा मैयाचा काठ आहे. आजचा मुक्काम अंदाजे टोकसरपर्यंत जाण्याचा आमचा विचार आहे. काल बारा किलोमीटर चाललो आणि आज कदाचित त्याच्यापेक्षा जास्त चालण्याची शक्यता आहे. पण कालचा प्रवास अतिशय आनंदानं आमचा प्रवास झाला. रात्री मोरटक्का खेडी घाट इथं मुक्कामाला थांबलो असताना सुंदर अशी तिथं मुक्कामाची व्यवस्था झाली मैयाच्या कृपेनं.
मैयाच्या कृपेने.
तिथं आम्हाला वृंदावनधाम या ठिकाणी जेवणाची व्यवस्था झाली. अतिशय सुंदर प्रसाद तिथं मिळाला. सकाळी चहा घेऊन आम्ही प्रस्थान केलेलं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला नर्मदे हर.